नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता महाशिवरात्रीचा दिवस असतो. आता जानकीला काळजी असते ती सुमित्राताईंच्या स्त्रीधनाची आणि म्हणूनच आता जानकी महादेवांच्या मंदिरामध्ये जाते, दुधाचा अभिषेक करते आणि महादेवांना हात जोडत विनंती करत म्हणू लागते, देवाधिदेव महादेव, तुम्हीच या सगळ्यातून मला बाहेर काढू शकता. माझ्या आईंचं स्त्रीधन नक्की कुठे आहे ते तुम्हीच मला सांगू शकता. मला काहीतरी मार्ग दाखवा, असं म्हणत आता जानकी महादेवांकडे प्रार्थना करू लागते. आता जानकीची ही प्रार्थना देवाधिदेव महादेवांपर्यंत पोचलेली असते. आता ज्यावेळी जानकी दुधाचा अभिषेक करत असते त्याचवेळी महादेवांच्या पिंडीवर एक नाग येतो. तर त्यानंतर तो नाग पिंडीकडून बाहेर पडतो आणि एका रस्त्याने चाललेला असतो. जानकी म्हणू लागते की मला असं का वाटत आहे की हा नाग मला तरी कुठेतरी घेऊन जात आहे, असं म्हणत आता जानकी नागाच्या मागे मागे चाललेली असते. आता तो नाग हा रणदिवेंच्या घरापर्यंत येतो. त्यावेळी एका कुंडीमध्ये बसतो. त्यावेळी जानकी हात जोडून म्हणू लागते, नक्की काय अर्थ असेल याचा? परंतु त्याचवेळी तो नाग ती कुंडी खाली पाडतो. तेव्हा मात्र जानकीला धक्काच बसतो. आता खरंच महादेवाने दाखवलेला हा चमत्कार जानकीला कोणती दिशा दाखवेल आणि त्या कुंडीमध्ये सुमित्राताईंचं स्त्रीधन असेल का? आणि जर ते स्त्रीधन मिळालं तर जानकी यामागे ऐश्वर्य आहे हे सिद्ध करू शकेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.